नमस्कार मित्रांनो, गोल्डन स्टोरीजमध्ये आपलं स्वागत आहे. गोल्डन स्टोरीजमध्ये आजची स्टोरी आहे अंतरीचे दीप. चला तर स्टोरीला सुरुवात करूया. अगं रागिनी, दोन वाजलेत, घरी जायचं नाही का? पाच वाजता परत स्पेशल ड्युटीसाठी यायचं आहे. सहकारी नेहाच्या आवाजाने रागिनीची तंद्री भंगली. दिवाळीत स्पेशल ड्युटी लावल्याची ऑफिस ऑर्डर हातात घेऊन रागिनी गेल्या दिवाळीच्या काळरात्रीच्या काळोखात भटकत होती, जी तिच्या मनातील काळोख्याला अजून काळाकुट्ट करत होती. द्वेषाची एक काळी सावली तिच्यात पसरली होती. त्यामुळे पाहता पाहता सणाचा सगळा आनंद, सर्व उत्साह लोप पावला. रागिनी निराश मनाने नेहासोबत चेंबरच्या बाहेर निघाली. असं नव्हतं की तिला प्रकाशाचा त्रास होत होता. एक काळ होता जेव्हा तिलाही दिव्यांचा सण खूप आवडत होता. घरात सर्वात लहान आणि लाडकी असलेली रागिनी नवरात्र सुरू झाल्यानंतर आईसोबत दिवाळीच्या तयारीलाही लागत असे. संपूर्ण घराची साफसफाई करणे, जुने भंगार, वर्षभर न वापरलेले सामान, छोटे झालेले कपडे आणि रद्दी इत्यादी बाजूला काढणे व त्यानंतर घराच्या सजावटीसाठी नवीन सामान खरेदी करणे तिचा आवडता छंद होता. या सर्व कामात तुळशीबाई व पूजाही तिला मदत करत असत आणि सर्व कामं हसत खेळत पूर्ण होत असे. दिवाळीच्या सफाई अभियानात अनेकदा स्टोअररूममधून जुनी खेळणी आणि कपडे निघत असत. ते रागिनी व पूजा घालून पाहत असत आणि आईला दाखवत. कधी तुटलेल्या खेळण्यांनी खेळून जुने दिवस पुन्हा जगत असत. आई कधी चिडत असे, कधी हसत असे. एकूणच हसत खेळत दिवाळीच्या स्वागताची तयारी केली जात असे. पूजा त्यांच्या घरातील नोकरानी तुळशीबाईची एकुलती एक मुलगी होती आणि दोघी मायलेकी छतावर बनलेल्या छोट्याशा खोलीत राहत होत्या. पूजाच्या वडिलांचा मृत्यू विषारी दारू प्यायल्याने झाला होता. पतीच्या मृत्यूनंतर तरुण विधवा तुळशीबाईवर त्यांच्या झोपडपट्टीतील प्रत्येक पुरुष वाईट नजर ठेवू लागला. तेव्हा तिने रागिनीची आई शीलाकडे त्यांच्या घरी राहण्याची परवानगी मागितली. शीलाला तशीही एका फुल टाईम मोलकरणीची गरज होती. तिने आनंदाने होकार दिला. तेव्हापासून या संपूर्ण दुनियेत रागिनीचे कुटुंबच त्यांचे कुटुंब झाले. पूजा रागिनीपेक्षा जवळपास दहा वर्षांनी लहान होती. सुंदर गुटगुटीत पूजा तिला एखाद्या बाहुलीप्रमाणे भासत असे आणि ती तिला बाहुलीप्रमाणेच नटवत असे, केस विंचरत असे आणि तिच्यासोबत खेळत असे. काळानुसार दोन्ही मुली मोठ्या होत होत्या. रागिनीने इलेक्ट्रिकल इंजिनियरमध्ये बीटेकची डिग्री घेतली आणि स्पर्धा परीक्षा पास होऊन वीज विभागाच्या राजकीय सेवेत आली. रागिनीला पहिली पोस्टिंग जैसलमेरजवळील एक छोटेसे खेडेगाव फलोदीमध्ये मिळाली. रागिनीचे आईबाबा तिला आपलं शहर जोधपूरपासून दूर एकटीला पाठविण्यास कचरत होते. तेव्हा तुळशीबाईंनी तिची समस्या हे सांगत सोडवली.
ताई, लहान तोंडी मोठा घास घेत एक सांगू, तुम्ही पूजाला रागिनी बेबीसोबत पाठवा. ती तिचं छोटं मोठं काम करेल, दोघींचं मनही रमेल आणि तुम्हाला काळजी राहणार नाही. अर्थात असा विचार शिलाच्या मनातही आला होता, पण ती असा विचार करून गप्प राहिली की परक्या मुलीच्या शंभर जबाबदाऱ्या असतात, उद्या काही कमी जास्त झालं तर तुळशीला काय उत्तर देणार. आणि मग रागिनी जेव्हा आपलं संपूर्ण कुटुंब म्हणजेच आईबाबा, तुळशीबाई आणि पूजासोबत नोकरी जॉईन करायला आली तेव्हा सर्वांना पाहून तिच्या अधिकाऱ्यांनी त्यांचं हसून स्वागत केलं. चार दिवस रेस्ट हाऊसमध्ये थांबून स्टाफच्या मदतीने ऑफिसच्या जवळच दोन खोल्यांचा एक छोटासा फ्लॅट भाड्याने घेऊन रागिनी व पूजाला तिथे शिफ्ट करण्यात आले. आता आईबाबा रागिनीबाबत पूर्णपणे चिंतामुक्त झाले होते. रागिनीचा फील्डचा जॉब होता. नेहमीच तिला साईट्सवर दूरवर जावे लागत होते. काही वेळा परतायला रात्रही होत असे. परंतु तिचे अधिकारी व स्टाफ सर्वांचा स्वभाव चांगला होता, त्यामुळे तिला काहीही अडचण येत नसे. घरी येताच पूजा गरमागरम जेवण बनवून तिची वाट पाहत बसलेली दिसे. दोघीही सोबत जेवत. रागिनी दिवसभराच्या गोष्टी पूजाला सांगत असे. तिला दिवसभर भेटणाऱ्या वेगवेगळ्या लोकांबाबत सांगत असे आणि दोघीही खूप हसत असत. एकूणच सर्व ठीक चाललेलं होतं. चार महिन्यानंतर रागिनीचा खास सण दिवाळी आला. ती सणाला आपल्या घरी जाऊ शकत नव्हती. ज्या प्रकारे पोलिसांची होळीला आणि पोस्टमॅनची रक्षाबंधनला स्पेशल ड्युटी लागते, तशाच प्रकारे वीज विभागाच्या इंजिनियर्सची दिवाळीला स्पेशल ड्युटी लावली जाते, जेणेकरून विजेची व्यवस्था नीट राहावी आणि लोकांना कोणत्याही अडचणीशिवाय सण साजरा करता यावा. रागिनीची धनत्रयोदशीपासून दिवाळीपर्यंत तीन दिवस संध्याकाळी पाच ते आणि रात्री बारापर्यंत स्पेशल ड्युटी लावण्यात आली. पहिल्या दोन दिवसांची ड्युटी आरामात पार पडली. रागिनीची खरी परीक्षा आज म्हणजे दिवाळीच्या मुख्य सणाच्या दिवशी होती. ती निश्चित वेळी आपल्या सबस्टेशनवर पोहोचली. संध्याकाळी जवळपास सात वाजता फीड्सवर विजेचा लोड वाढू लागला. आठ वाजेपर्यंत लोड स्थिरावला आणि या दरम्यान कोणत्याही प्रकारची काही ट्रिपिंगही झाली नाही. म्हणजे सर्व काही सामान्य होतं. आता लोड वाढणार नाही, मला एरियाचा एक राऊंड मारला पाहिजे असा विचार करत रागिनी गाडी घेऊन राऊंडरला निघाली. आपल्या गल्लीजवळून जाताना अचानक पूजाची आठवण आली, तर विचार केला की आलेच आहे तर घरात दिवाबत्ती करून जाते, नाहीतर पूजा रात्री बारा वाजेपर्यंत काळोखात बसून राहील. तिला पाहताच पूजा खुश झाली. पहिल्यांदा दोघींनी घरात दिवे लावले आणि थोडेसे खाऊन रागिनी पुन्हा आपल्या ड्युटीवर निघाली. आता बस अशाच प्रकारचं शेड्यूल बनलेलं होतं. दर दिवाळीला रागिनी पाच वाजता ड्युटीवर जात असे आणि आठ वाजता पुन्हा ड्युटीवर जात असे. मग दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी आठवड्याभराची सुट्टी घेऊन दोघी बहिणी आईवडिलांजवळ जोधपूरला सण साजरा करण्यासाठी आणि थकवा उतरवायला जात असत. गेल्या तीन वर्षामध्ये रागिनी आणि पूजाच्या जीवनात खूप काही बदललं होतं.
दोन वर्षापूर्वी अचानक तुळशीबाईचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला होता. पूजा अनाथ झाली होती. रागिनीच्या आईवडिलांनी तिला विधीपूर्वक दत्तक घेऊन आपली मुलगी बनवलं. रागिनी तर कायमच तिच्यावर छोट्या बहिणीप्रमाणे प्रेम करत असे. आता या नात्यावर सामाजिक मोहरही लागली होती. वर्षभरापूर्वी रागिनीचं लग्न विवेकशी झालं. विवेकही तिच्याप्रमाणेच विद्युत विभागात अधिकारी होता. त्याची पोस्टिंग जैसलमेरमध्ये होती. लग्नानंतर त्याची ही पहिली दिवाळी होती. पण नेहमीप्रमाणे दोघांचीही ड्युटी आपापल्या सबस्टेशनवर लागली होती. त्यामुळे दोघांनाही आपली पहिली दिवाळी सोबत साजरी न करण्याचं दुःख होतं. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी रागिनी विवेककडे जैसलमेरला आली आणि पूजा आईबाबांकडे जोधपूरला निघून गेली. पहिल्यांदा दोन्ही बहिणी वेगवेगळ्या बसमधून प्रवास करत होत्या. रागिनी आणि तिच्या घरच्यांना वाटत होते की विवेक आणि तिची बदली एकाच ठिकाणी व्हावी, म्हणजे ते रागिनीच्या काळजीतून मुक्त होऊन पूजाच्या लग्नाबाबत विचार करतील. दोन्ही कुटुंबांनी खूप प्रयत्न केला. अनेक नेत्यांची शिफारस दिली, सरकारी नियमांचा हवाला दिला आणि जवळपास वर्षभराच्या मेहनतीनंतर शेवटी रागिनीची बदली फलोदीमधून जैसलमेरमध्ये झाली. रागिनी खूप खुश होती. आता तिला विवेकचा विरह सहन करावा लागणार नव्हता. आता तिचं कुटुंब पूर्ण होऊ शकेल आणि पूजाचंही लग्न होईल. अनेक स्वप्न पाहू लागली होती रागिनी. बदलीनंतर पूजाही रागिनीसोबत जैसलमेरला आली. इथे विवेकला मोठेसे क्वार्टर मिळाले होते. एक नोकरही मदतीसाठी होता, पण तो केवळ बाहेरचीच कामे पाहत असे. घरातील सर्व व्यवस्था पूजाच सांभाळत असे. आता रागिनीही हाच प्रयत्न करत असे की तिला जास्त वेळ बाहेर राहावे लागू नये. तिला ऑफिसमधून लवकर घरी येऊन जास्तीत जास्त वेळ विवेकसोबत घालवायचा होता. नेहमीच दोघंही संध्याकाळी फिरायला जात आणि रात्री उशिरा घरी परतत असत. पण भले कितीही रात्र होऊ दे, रात्रीचं जेवण ते पूजाबरोबरच करत असत. सुट्टीच्या दिवशी रागिनी पूजालाही आपल्यासोबत घेऊन जात असे. कधी पटोवेंची हवेली, कधी सोनार किल्ला, कधी घडीसर लेक आणि कधी समच्या धरोवर. तिघंही खूप मस्ती करत असत. पूजाही अधिकाराने विवेकला जीजू जीजू म्हणत मस्करी करत असे. संपूर्ण घर तिघांच्या हास्याने उत्साहित राहत असे. पाहता पाहता पुन्हा दिवाळी आली. यावेळी रागिनी पूर्ण उत्साहाने सण साजरा करणार होती. नेहमीप्रमाणे दोघींनी मिळून साफसफाई केली. अनेक प्रकारच्या नवीन सजावटी वस्तू खरेदी करून घर सजवलं. दोन दिवस आधी दोघांनी मिळून अनेक प्रकारच्या मिठाया व खमंग पदार्थ बनवले. नवीन कपडे खरेदी करण्यात आले. संपूर्ण घरावर रंगीत विजेची तोरणे लावण्यात आली. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर यावेळी पूजाने सुंदरशी रांगोळीही काढली होती. नेहमीप्रमाणे संध्याकाळी पाच वाजता रागिनी आपल्या ड्युटीवर निघून गेली आणि विवेक त्याच्या. धनत्रयोदशी आणि छोटी दिवाळी कोणत्याही अडथळ्याशिवाय पार पडली. आज दिवाळीचा मुख्य सण होता. रागिनीला विवेकला सरप्राईज द्यायचं होतं. ती जवळपास आठ वाजता ऑफिसमधून निघाली आणि सरळ मार्केटमध्ये गेली. ज्वेलरीच्या शोरूममधून विवेकसाठी सोन्याची चेन घेतली, जी तिने धनत्रयोदशीला बुक केली होती, आणि घराच्या दिशेने गाडी वळवली. घरी पोहोचण्यापूर्वीच का कुणास ठाऊक काहीतरी अपघटित घडणार असण्याची पाल तिच्या मनात चुकचुकू लागली. आज पूजाने घराबाहेर रिवाजाचा एकही दिवा लावलेला नव्हता. घराचा दरवाजाही आतून बंद होता. दिवाळीच्या दिवशी तर पूजा घराचा दरवाजा एक मिनिटासाठीही बंद करायला देत नसे. तिला काही झालं तर नाही ना? घाबरलेली रागिनी जोराजोरात दरवाजा ठोकू लागली. दरवाजा काही वेळात उघडला. तो उघडताच पूजाने रडत रागिनीला मिठी मारली. पूजाचे अश्रू आणि विवेकने घाबरून आपली पॅन्ट घालून बाहेर निघून जाणं तिथे घडलेली घटना सांगण्यास पुरेसे होते. रागिनी दगडासारखी स्तब्ध झाली. तिने लगेच पूजाचा हात पकडला आणि घरातून बाहेर पडली. संपूर्ण रात्र दोघींनी रडत रडत विभागाच्या गेस्ट हाऊसमध्ये काढली आणि सकाळ होताच दोघी जोधपूरला रवाना झाल्या. मागोमाग विवेकही माफी मागायला आला होता, परंतु रागिनीला अशा व्यक्तीची साथ मुळीच स्वीकार नव्हती ज्याने आपल्या बहिणीसारख्या मेवणीवर वाईट नजर ठेवली. आईबाबांनीही तिचं समर्थन केलं आणि दोघांचं नातं बहरण्यापूर्वीच तुटलं. आज तिला विशालची खूप आठवण येत होती, जो कॉलेजच्या काळात तिला खूप पसंत करत होता. तिच्याशी लग्न करायची इच्छा होती. धर्माच्या ठेकेदारांच्या मते तो खालच्या जातीचा होता, त्यामुळे आईबाबांसमोर त्याचा उल्लेख करण्याची रागिनीची हिंमत झाली नव्हती. हो, पूजाला जरूर सर्व काही माहीत होतं. विवेकशी नातं जुळल्यानंतर रागिनीने आपल्या अव्यक्त प्रेमाला मनाच्या एका कोपऱ्यात दफन करून केवळ विवेकवरच लक्ष केंद्रित केलं होतं. एकच विभाग आणि एकच शहर असल्यामुळे रागिनीचा विवेकशी सामना होणे साहजिकच होतं. तिने पुन्हा प्रयत्न करून आपली ट्रान्सफर फलोदीला करून घेतली. पूजाने सर्व चूक आपली असल्याचं म्हणत कधीही लग्न न करण्याचा व रागिनीसोबत राहण्याचा हट्ट पकडला. पण आपल्या बहिणीचं आयुष्य असं बर्बाद व्हावं असं रागिनीची मुळीच इच्छा नव्हती. काही दिवसापूर्वीच एक चांगलासा मुलगा पाहून आईबाबांनी पूजाचं लग्न लावून दिलं. या दिवाळीला रागिनी अगदी एकटी होती, शरीरानेही आणि मनानेही. आज दिवाळीचा मुख्य सण होता. ती निराश मनाने आपली ड्युटी करत होती. नेहमीप्रमाणे ती रात्री आठ वाजता एरियाच्या राऊंडवर निघाली.
तेव्हा आपसुकच गाडी घराच्या दिशेने वळली. हे काय, घराबाहेर दिवे कोणी लावले? घराचा दरवाजा उघडा होता. दरवाज्यात उभी रागिनी संभ्रमात पडली होती. इतक्यात कोणीतरी मागे येऊन तिला आलिंगन दिलं. दिवाळीच्या शुभेच्छा ताई. अगं पूजा, तू इथे? येण्याबाबत कळवायचं तरी होतंस, मी स्टेशनला गाडी पाठवली असती. मग हा आनंद कुठे पाहायला मिळाला असता आम्हाला, जो तुझ्या चेहऱ्यावर दिसतोय ताई. पूजा तिचा चेहरा आपल्या हातात घेत म्हणाली. पूजाच्या पतीने वाकून रागिनीला नमस्कार केला. आणि हो, आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की यापुढे येणारी प्रत्येक दिवाळी आपण पूर्वीप्रमाणे एकत्र मिळून साजरी करू. पूजा पुन्हा आपल्या बहिणीला बिलगली. अरे बाबांनो, अजूनही खूप सारे लोक आलेत. मागून आईबाबांचा आवाज आला तेव्हा रागिनीने वळून पाहिलं. आईच्या मागे उभा असलेला विशाल मिश्किलपणे हसत होता. आई रागिनीचा हात विशालच्या हातात देत म्हणाली, पूजाने आम्हाला सर्व काही सांगितलं आहे. तुम्हा दोघांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हे ऐकताच रागिनीची नजर लाजेने झुकली. घराच्या छतावर, भिंतीवर झगमगणाऱ्या दिव्यांप्रमाणे रागिनीच्या मनातील आनंदही झगमगू लागला. चला चला, लवकर जेवून घेऊ, मग आतिषबाजी करूया. ताई, तुला ड्युटीवरही जायचं आहे ना? पूजा म्हणाली. तर सर्व हसले. रागिनी आईच्या खांद्यावर डोकं टेकवून घरात गेली. सर्वात मागून चालणाऱ्या बाबांनी सर्वांची नजर चुकवून हळूच आपले अश्रू पुसले. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन स्टोरीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.